रामलिंग बेट हे सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात असणाऱ्या बहे गावातून वाहणाऱ्या कृष्णा नदीवर आहे. बहे गावातून वाहणाऱ्या कृष्णा नदीवर असणाऱ्या बंधाऱ्यावरून मंदिरापर्यंत जायला प्रशस्त अशी वाट बांधून काढली आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रामलिंग बेटावर राज्यभरातून हजारो भाविक येतात. या बेटाचा परिसर चिंच, वड, जांभूळ, पिंपळ व इतर फुलझाडांनी गजबजलेला आहे. बेटाच्या सर्वात उंच जागेवर हे श्री रामलिंग देवालय आहे. मंदिराच्या चारी बाजूनी भक्कम दगडी बांधकाम केलं आहे. मंदिरासमोर नंदी मंडप आहे. मंदिरात प्रभू श्रीरामांनी पूजा केलेले भव्य शिवलिंग गाभाऱ्याच्या बरोबर मध्यभागी आहे. पिंडीमागे राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. लंकेहून परत अयोध्येकडे येताना या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी कृष्णा स्नान करून वाळूचं लिंग बनवून तिथे महादेवाची पूजा केली होती. त्यामुळे या ठिकाणाला रामलिंग असं नाव पडलं. समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या 11 मारुतीपैकी एक मारुती मंदिर याच बेटावर आहे. या बेटावर मुख्य मंदिरासमोर अजून काही मंदिरं बघायला मिळतात.